व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मिडियममध्ये श्रीराम प्रतिष्ठापनेच्या कथा व कलागुणांची उधळण. दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये श्रीराम प्रतिष्ठापनेच्या औचित्यानं रक्षाकवच असलेलं रामरक्षा स्तोत्र व हनुमान चालिसाचं सहशिक्षिका सौ तेजश्री पगडीमल व शाळेतील विद्यार्थ्यांनी सुरेल वाणीतून पठण केलंय. या प्रसंगी शाळेच्या मुख्यद्वारापासून दिव्यांच्या आरास व पुष्पांच्या उधळणीनं श्रीरामांच्या पालखीबरोबरच श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण, हनुमान व वानर सेनेच्या वेशभूषेमध्ये विद्यार्थ्यांचं आगमन झालं. कार्यक्रमाची सुरुवात श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन शाळेच्या मुख्याध्यापिका सी कल्याणी जी एच व उपमुख्याध्यापिका सौ मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सौ सुनीता मंदुपकर, श्री नागमणी पेगडा व सौ सुप्रिया बोम्मा व सर्व शिक्षक वृंदांच्या हस्ते करण्यात आलं. अयोध्येतील नूतन राम मंदिराचं वर्णन सहशिक्षिका कोडम यांनी ओघवत्या शब्दातून केलं. तसेच सी भाग्यश्री गिडवीर यांनी प्रभू श्रीराम व शबरी यांच्या भेटीचं सुंदर वर्णन मधुर वाणीतून केलं. त्याचबरोबर सी नीला लोहार यांनी सेतुबंधनात खारीचा वाटा यातून छोट्या कार्याचे महत्त्व पटवून दिलं. त्याचबरोबर सहशिक्षक श्री भगतलाल सुतार सरांनी बोधवचनातून भारतीय संस्कृती कशी जपावी याचं मार्गदर्शन केलं. मेरे घर राम आएंगे या गीतावर विद्यार्थ्यांनी रोमांचक नृत्य सादर केलं. यावेळी संपूर्ण वातावरण श्री रामाच्या जय जयकारानं भारावून जाऊन राममय झालं होतं. या सर्व कार्यक्रमास शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कल्याणी जी एच यांनी या शुभदिनी दानोत्सवाचं महत्त्व सांगितलं व सर्व विद्यार्थ्यांनी दातृत्वाचा भार उचलला व सर्वांना गोड प्रसाद देण्यात आला. यावेळी शाळेच्या संस्थेचे अध्यक्ष श्री उमाकांत मेंढापुरे, श्रीमती यमुना दिड्डी, श्री संतोष गड्डम, श्री नागेश शेंडगे तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कल्याणी जी एच व उपमुख्याध्यापिका सौ मीना दुधनीकर यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि सर्व शिक्षकांचं व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री राजेश्वरी मुदगुंडी व मधुभिता अच्युटला व आभार प्रदर्शन सौ श्वेता येमीकर यांनी केलं. इलेक्ट्रो दोन हजार चोवीस, आता तुमची प्रतीक्षा संपली. होय, बहुचर्चित आणि सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं सेडा अर्थात सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित इलेक्ट्रो दोन हजार चोवीस यंदा हे चोवीसावं वर्ष बुधवार चोवीस जानेवारी ते मंगळवार तीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत भव्य इलेक्ट्रो प्रदर्शन मरियाई चौक, इंद्रधनु जवळ विष्णू मिल कंपाऊंडच्या भव्य मैदानात. Electronic telecommunication, home appliances, solar system, computer आणि बरंच काही, तेही एकाच छताखाली. भव्य डिस्काउंट आणि आकर्षक ऑफर्स. दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ. दररोज दुपारी चार ते रात्री साडेनऊ पर्यंत, तर रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत. आपल्या मनपसंत वस्तू खरेदीसाठी इलेक्ट्रो दोन हजार चोवीस मध्ये अवश्य भेट द्या.